वळूया आता ठाण्याकडे. ठाणे लोकसभेची जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला गेल्यानं भाजप आणि शिवसेनेमधली रस्सीखेच संपली आहे. मात्र शिवसेनेनं अजून ठाण्याची उमेदवारी जाहीर केली नसल्यानं शिवसेनेत उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. पाहूयात एक Special Report.
Thane Lok Sabha उमेदवारीवरून नवा ट्विस्ट. लोकसभेसाठी इच्छुक नाही, प्रताप सरनाईक यांची भूमिका. शिवसेनेकडून मीनाक्षी शिंदेंच्या नावाची चाचपणी सुरू. ठाण्यावर आपलं अधिराज्य कायम राहावं यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी भाजपाचा हट्ट असताना देखील ठाणे लोकसभा आपल्या पारड्यात टाकून घेतली. ठाणे लोकसभेसाठी आमदार प्रताप सरनाईक, माजी महापौर नरेश म्हस्के आणि आमदार रवींद्र फाटक यांची नावं आघाडीवर आहे. मात्र प्रताप सरनाईक यांनी आपण लोकसभेसाठी इच्छुक नसल्याचं पक्षश्रेष्ठींना सांगितलं. त्यामुळे नरेश म्हस्के आणि रवींद्र फाटक यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. म्हस्के आणि फाटक यांच्यापैकी कोणत्या नावाला RSS पाठिंबा देतंय त्यावर उमेदवारीचं भवितव्य अवलंबून आहे.
उमेदवारीवरून कुठेही आमच्यामध्ये धुसफूस, इच्छुकांचे अर्ज वगैरे हा काही प्रकार नाही आहे. निवडून येण्याची क्षमता, पक्ष संघटनेसाठी केलेलं काम, हे सर्व गोष्टी पाहून मुख्य नेते निर्णय घेतील शेवटी.
शिवसेनेच्या तिघांच्या लढाईमध्ये आता चौथ्या इच्छुक उमेदवारानं उडी घेतली आहे. माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. मीनाक्षी शिंदे 3 वेळा नगरसेविका आणि महापौर राहिलेल्या आहेत. 2 टर्म खासदार राहिलेले राजन विचारे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. यावेळेस त्यांना सहानुभूतीचा फायदा होण्याची शक्यता आहे. यामुळे ही निवडणूक शिवसेनेच्या दोन्ही गटाला सोपी नाही. त्यामुळे सक्षम महिला उमेदवार देण्याचा विचार पक्षाकडून केला जातोय असं सूत्रांनी सांगितलं. आता नरेश म्हस्के, रवींद्र फाटक आणि मीनाक्षी शिंदे यापैकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
उमेदवार नेमका कोण असेल, कसा असेल, तो उमेदवार भावणारा पाहिजे मतदारांना सुद्धा, कारण की राजकारण इतकं प्रचंड वेगाने चालू असतं आणि सर्व घटना जरी मतदारांच्या समोर येत नसल्या तरी ज्यातल्या ठळक घटना आहेत त्या घटनांचा त्यांच्यावर नक्कीच प्रभाव असतो.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार राजन विचारे हे लोकसभेच्या निवडणुकीच्या कामाला लागलेत. मात्र एकनाथ शिंदे यांची शिवसेना अद्यापही आपले उमेदवार घोषित करत नाहीये. त्यामुळे सर्वच इच्छुक उमेदवार गॅसवर आहेत. Vinay Mhatre, Saam TV news, Thane.